मुटमाती देण्याचं काम केलेलं आहे लालू प्रसाद यादव त्यांच्या मुलांना सगळ्या जातीचे राजकारण करण्याचा संकल्प बांधला होता त्या सर्वाला मुटमाती देऊन लोकांनी जातीवादाला तिथं मुटमाती देऊन एनडीए तीन चतुर्थांश मोहम्मद दिलेला आहे आणि म्हणून ही भारतीय जनता पक्षाची जादू जादू आता सगळ्या देशात चालू राहणार आहे मी आमच्या पार्टीतर्फे मोदी साहेब आमचे नेते देवेंद्र फडणवीस सुद्धा तिथं आठ दिवस प्रचाराला होते त्यांचं आमच्या महाराष्ट्राचे नेते विनोद तावडे साहेब त्यांचं सा, नितीश कुमारचं सगळ्यांचं भारतीय जनता पक्षातर्फे आम्ही जाहीरपणे अभिनंदन करतो आणि अशीच वाटचाल पण आमच्या देशामध्ये चालू राहणार आहे येणाऱ्या जिल्हा परिषद नगर परिषदेमध्ये हेच राहणार आहे असेच निकाल लागणार आहेत आणि म्हणून मी माझं जनतेला आव्हान आहे की कुठल्याही बोलता बोला बोलाय न पडता भारतीय जनता पक्ष आणि आमच्या युतीच्या मागे खंबीरपणे आपण उभे टाकावा अशी त्यांना विनंती करतो मी सर देशामध्ये व राज्यामध्ये असा भारतीय जनता पार्टीला पार्टी विजय मिळत असताना उदकीर नगर परिषदेसाठी उमेदवार जाहीर करण्यासाठी एवढा वेळ व एवढी भीती का वाटत आहे कुणाचा जाहीर झालाय काँग्रेसचा झालाय का जाहीर नाही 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 होते जे मोठे पक्ष जात त्याचा वेळ लागतोय आणि योग्य वेळी आमचा उमेदवार जाहीर होणार आहे आता सतरा तारखेला येते आज गरजच नाही त्याची जाहीर करायची आणि हे निर्णय आमच्या हातात नाहीत आमची सेफ्टी राहते आमची कोर कमिटी राहते आमच्या ज्या मुलाखती होत्या त्या पूर्ण पार पडलेल्या आहेत आता पूर्ण हायकमांड कडे गेलेला आहे उद्या पर हायकमांड निर्णय घेईल आणि सतरा तारखेला आमचा उमेदवार घोषित होऊन जाईल आणि आमची उदगीर मध्ये युती होती आणि आता सुद्धा आमची महायुती राहणार आहे आणि म्हणून आमचा उमेदवार सतरा तारखेला जाहीर होईल

One day, Patra! One day, Patra! Katrapati Swati Maraki! Yay! Katrapati yeah. Swati yeah. Maraki! Yeah. Yeah.